नमस्कार. साप्ताहिक विवेक उद्योजक या विषयावर प्रकाशित होणारं Gen Next हे 11वं पुस्तक आणि त्या अनुषंगाने उद्योजकांची ही विशेष व्हिडिओ मालिका. प्रसिद्ध उद्योजकांच्या पुढच्या पिढीने व्यवसायात मारलेली यशस्वी धडक हा या प्रकल्पाचा मुख्य विषय. यातले सगळे उद्योजक हे यशस्वी तर आहेतच, पण आपला व्यवसाय जागतिक स्तरावर घेऊन जाण्याची त्यांची उमेद ही थक्क करणारी आहे. आपला व्यवसाय ब्रँड व्हावा ही त्यांची इच्छा आहे. यात ज्या 16 उद्योजकांचा समावेश आहे त्या उद्योजकांच्या दोन्ही पिढ्यांचा हा चालता बोलता इतिहास, विविध क्षेत्रातील उद्योजक, त्यांचा संघर्ष, त्यांनी मिळवलेलं यश हे या व्हिडिओ मालिकेच्या माध्यमातून आपल्याला जवळून अनुभवता येईल. आजच्या तरुण व्यावसायिकांना यातून बऱ्याच गोष्टी शिकता येतील. नवीन व्यावसायिक घडवण्यासाठी, त्यांच्यात ती उमेद जागवण्यासाठी ही व्हिडिओ मालिका आवर्जून पाहूया आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करूया.
नमस्कार, मी उदय वसंत पेंढारकर. आयुर्वेदिक औषधं आणि त्या तत्सम कॉम्बिनेशन्सची उत्पादकता करतो आहोत. 1973 सालापासून आमच्या वडिलांनी आवळ्याला द्रव स्वरूपात स्वीटेम्ब्लिकाच्या माध्यमातून प्रथमच आणलं, without a chemical and heat, न उष्णताची प्रक्रिया न देता, रासायनिक प्रक्रिया न देता आवळ्याचा रस काढला. या रसाबरोबर निरनिराळे इतर अर्कांचे कॉम्बिनेशन्स देऊन त्याचे मल्टिपल प्रॉडक्ट्स चालू केले. माझा 73 सालापासून ते जवळजवळ 95पर्यंत, 96पर्यंत मी मार्केटिंगमध्येच होतो. मी साधारणतः महाराष्ट्रातले 22 जिल्हे कव्हर करत होतो, अधिक मुंबई मार्केट आणि आजूबाजूचे ठाणे बिणे. त्याचबरोबर इंटरस्टेटमध्येही मला थोडाफार गुजरातचा, वडोदऱ्याचा अनुभव आहे. त्याचबरोबर आम्ही आता Svitemblica फीज आवळा रेडी टू ड्रिंक हेही आमच्या वडिलांचं स्वप्न होतं, तेही आम्ही चालू केलेलं आहे. आता स्वीटेम्ब्लिकामध्ये आवळ्याच्या रसाबरोबर शतावरीचा अर्क टाकून स्वीटेम्ब्लिकाचं Svitemblica प्लेन केलेलं आहे. त्या आवळ्याच्या रस, आवळा आणि शतावरीबरोबर आलं आणि लिंबूचाही अर्क टाकलेला आहे. ते Svitemblica जिंजर लेमन झालं. नंतर वाळ्याचा अर्क काढलेला आहे, तो आवळ्याच्या रसाबरोबर आणि शतावरीबरोबर मिक्स केलेला आहे, त्यामुळे वाळा झालेला आहे. तसंच पायनॅपल, ऑरेंज, लेमन ह्यांचेही अर्क आणि एक्स्ट्रॅक्ट्स त्याच्याबरोबर मिश्रित करून निरनिराळ्या स्वादांमध्ये बहाल केलेला आहे.
आता आम्ही काळानुरूप Svitemblica शुगर फ्री काढलेला आहे. कोकम, तुळशीचा रस, शतावरी, तेलरहित जिऱ्याचा अर्क याच्याबरोबर आम्ही शुगर फ्री पण आणि विथ शुगर पण दोन्ही येत आहेत आणि येणार आहेत. त्याचबरोबर मार्केटिंगच्या दृष्टीने आम्ही संपूर्ण सर्व प्रकारच्या थरांमध्ये पेनिट्रेट किंवा जाण्याचा प्रयत्न चालू आहे. मला दोन मुलगे आहेत. मोठा मुलगा प्रथमेश उदय पेंढारकर हा बी फार्म झाला, MBA झाला आणि LLBचा पार्ट 1 केला. धाकटा मुलगा कौस्तुभ उदय पेंढारकर हाही बी फार्म झाला आणि SP जैनच्या कॉलेजमधनं MBA complete करून आलेला आहे. आता आम्ही सगळे एकत्रितपणे काम करतो आहोत आणि व्यवसायाचा अत्यंत मॉडर्न पद्धतीने, नवीन पद्धतीने उभारणी करतो आहोत.
नमस्कार, माझं नाव प्रथमेश पेंढारकर. मी बी फार्मसी केलेलं आहे आणि मग MBA केलेलं आहे आणि 2010पासून मी कार्यान्वित आहे ह्या व्यवसायात.
नमस्कार, मी कौस्तुभ उदय पेंढारकर ह्याचा भाऊ आहे आणि मी 2020मध्ये कोरोनानंतर जॉईन केलं आमच्या फॅमिली बिझनेसला. मी देखील फार्मसी केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी MBA केलेलं आहे SP जैनवरनं. मागच्या 4 वर्षापासून मी माझ्या वडिलांच्या बिझनेसमध्ये आहे.
आम्ही Svitemblica सिरप असं हे फ्लॅगशिप प्रोडक्ट आहे आमचं.
ही वाली बॉटल.
हे आम्ही 1973पासून बनवतो आहे. 1973पासून ह्याचं फॉर्म्युलेशन आम्ही बदललेलं नाही आहे आणि हे आमचं फ्लॅगशिप प्रोडक्ट आहे, ऑथेंटिक प्रोडक्ट आहे. आम्ही तेच 2012 साली Svitemblica फीज असं हे प्रोडक्ट बाजारात इंट्रोड्यूस केलं व हे product natural carbonated Ayurvedic health drink आहे. हे भारतातलं सर्वात पहिल्यांदा आयुर्वेदिक ड्रिंक आहे. तसंच आमच्याकडे अजूनही प्रोडक्ट्स आहेत. आम्ही जवळजवळ सुमारे 40 प्रोडक्ट्स बनवतो. त्यातलं एक Svitemblica ज्यूस हे आम्ही इंट्रोड्यूस केलेलं आहे.
आम्ही हे जे दोन प्रोडक्ट्स आहे ह्यांना शुगर फ्री व्हेरियंटमध्ये पण लॉन्च करणार आहे, कारण की आजकाल आम्हाला बघितलं गेलं आहे की लोकांना विदाऊट शुगरचे ड्रिंक्स हवे आहेत. तर आम्ही त्याच्यात पण स्वीटनर हा स्टिविया यूज करणार आहे, कारण की आमच्या कंपनीचा आयडियाज ती आहे की आम्ही नॅचरल एक्स्ट्रॅक्ट्समध्ये आणि नॅचरल इन्ग्रेडियंट्समध्येच डील करतो. सो आम्ही नॅचरल स्वीटनर स्टिविया हा यूज करून शुगर फ्री कॉन्सन्ट्रेट येणार आहे आणि शुगर फ्री फिज येणार आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त देखील आम्ही आमचे प्रोडक्टचे एक्सपान्शन करतो आहोत पोर्टफोलिओचा. तर हे जे ज्यूस आहे हे नॉन स्वीट ज्युसेस आहे, म्हणजे ज्यात कुठलाही स्वीटनर नाही. ह्याला क्लीन लेबल प्रोडक्ट असं म्हणतात. आम्ही आमचे क्लीन लेबल प्रोडक्टचे पण ऑप्शन्स वाढवणार आहे मार्केटमध्ये आणि ते टार्गेट केले जाणार फॉर एलिमेंट्स किंवा डिसीजेस ह्यांच्यासाठी, जसं की डायबिटीज केअर ज्यूस आणि BP care juice. पण ह्याच्यात विचार असा राहणार की आयुर्वेदिक पद्धतीने ह्याला कंट्रोल करायचं, न की कुठलंही केमिकल किंवा आर्टिफिशियल गोष्ट घेऊन. तर हे आमचे पुढचे प्रोडक्ट्स आहे जे आम्ही लॉन्च करणार आहे लवकरच.
आमचा पुढचं टार्गेट आणि प्रयत्न असा आहे की पुढच्या 10 वर्षात आम्हाला सुमारे 500 कोटीचा टर्नओव्हर ह्याच्यात गाठायचा आहे.
होपफुली ते आम्ही अचीव करू.